जळगाव शहरात महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना, तणावपूर्ण शांतता. पोलीस उपविभागीय अधिकारी आनंद महाजन यांचे नागरिकांना शांततेचे आवाहन. बुलढाणा जिल्ह्याच्या जळगाव जामोद शहरात 14 फेब्रुवारीच्या रात्री 11:30च्या दरम्यान स्थानिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती स्मारकाची एका माथेफिरू युवकानं विटंबना केल्याच्या घटनेनं जळगाव जामोद शहरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. वाडी खुर्द परिसरात राहणाऱ्या राहुल विश्राम लांडे या 40 वर्षीय इसमानं महापुरुषाच्या पुतळ्यावर अंडे फेकून विटंबना केल्याचा धक्कादायक प्रकार दिनांक 14 फेब्रुवारीच्या रात्री घडला आहे. या घटनेची माहिती मिळताच जळगाव जामोद पोलिसांनी CCTV फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध घेऊन त्या 4 तासाच्या आत पोलीस उपनिरीक्षक नागेश खाडे व सहकाऱ्यांनी घरून अटक केली आहे. आरोपी विरुद्ध अपराध क्रमांक 121/2026, कलम 299, 192, 196(1) भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी हजारो भीम अनुयायींनी आरोपी आमच्या ताब्यात द्या अशी मागणी लावून धरली होती. सध्या जळगाव जामोद शहरात तणावपूर्ण शांतता असून जळगाव जामोद शहरातील बाजारपेठ दुपारपर्यंत बंद ठेवण्यात आली होती. या घटनेनंतर जळगाव जामोद शहराला छावणीचे स्वरूप आले होते. पोलीस उपविभागीय अधिकारी आनंद महाजन यांनी सर्व नागरिकांना शांततेसोबतच कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाकडून केले आहे. यावेळी भीम अनुयायी मोठ्या संख्येने जळगाव जामोद शहरात जमले होते. यावेळी सामाजिक संघटनांनी आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. जळगाव जामोद येथील पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद महाजन, तहसीलदार पवन पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे सुनील अंबुलकर, ठाणेदार नितीन पाटील यांच्यासह सोनाळा तामगाव, नांदुरा येथील ठाणेदार शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी उपस्थित होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्षांचे पदाधिकारी व संपूर्ण तालुक्यातील भीम अनुयायी महिला व पुरुष हजारोंच्या संख्येने हजर होते. RC news 24 करिता अनिल भगत, जळगाव जामोद.
बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हे बघा माझ्या बंधू आणि भगिनींनो, काल रात्री मध्यरात्रीच्या आधीच जो आपला दुर्दैवी आणि घृणास्पद प्रकार झालेला आहे, आपले महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये ऐकून घ्या. तो प्रकार घडल्याबरोबर आपले ठाणेदार पाटील साहेब, आमचा स्टाफ आणि आपले समाज बांधव ताबडतोब या ठिकाणी आले. आम्ही आमच्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांची शुद्धपणे पाणी वापरून त्याची आपण पुतळा धुवून टाकलेला आहे, त्यांचा स्वच्छ केलेला आहे.
त्यानंतर ताबडतोब आपण आपल्या परीने जे जे काही इथे CCTV footage possible होते ते सगळं CCTV footage आपण तपासले. याच्यामध्ये आमचे पोलीस आणि आपले बांधव जे तरुण मुलं होते, रात्री आपले अध्यक्ष असतील किंवा इतर तरुण मुलं असतील, या सर्वांच्या मध्ये आम्ही CCTV footage तपासले आणि केवळ 4 तासाच्या आत त्या माणसाला आम्ही आमच्या ताब्यामध्ये घेतलेलं आहे. हे सगळं करणं केवळ आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे शक्य झालेलं आहे की जे लोक आपण बाबासाहेबांचा कायदा पाळतो. आता यापुढे तो आरोपी कोणत्याही परिस्थितीमध्ये जेलमधून बाहेर येणार नाही याची आम्ही पुरेपूर खात्री करतो, आम्ही पुरेपूर खात्री देतो.
जो दुर्दैवी प्रकार झाला त्यानंतर 4 तासात आम्ही CCTV कॅमेरे बघून त्या आरोपीला घेऊन आलो. आरोपीला घेऊन
जळगाव जामोद शहरामध्ये जी एक महापुरुषांच्या बाबतीमध्ये दुर्दैवी घटना घडलेली आहे, त्या अनुषंगाने आपण पोलीस आणि येथील कार्यकर्त्यांच्या मदतीने गुन्हा घडल्यापासून केवळ 4 तासाच्या आत आपण आरोपीचा शोध घेऊन त्याचा CCTV footage आणि इतर तांत्रिक साधनांच्या मदतीने शोध घेऊन त्याला आपण ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. त्या अनुषंगाने पोलिसांनी तत्परतेने कारवाई केली असून जळगाव शहर आणि तालुका परिसरामध्ये अत्यंत शांततेचं वातावरण आहे. कोणीही कुठल्याही प्रकारच्या अफवांना बळी पडू नये, पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे अशी पोलीस प्रशासनातर्फे मी विनंती करतो.